नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक प्रेरणादायी कथा, वृद्ध म्हातारा दिवाणजी. भारताच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा म्हणजे शेती व्यवसाय. प्राचीन काळापासून शेती ही भारतीय मूलनिवासियांचा प्रथम व्यवसाय होता आणि आजही आहे. कोरोना महामारीतही याच व्यवसायाने देशाच्या अर्थव्यवस्थेला बळ दिले आहे. जुन्या काळात ग्रामीण अर्थव्यवस्था ही शेतीशी निगडीत असायची. गावात काही देशमुख पाटील हे जमीनदार असायचे. त्यांच्याजवळ भरपूर शेती असायची. पूर्ण शेतीची व्यवस्था बघण्यासाठी गडी माणसांसोबत एक विश्वासपात्र असा माणूस देशमुख पाटील जवळ असायचा. त्याला दिवाणजी म्हणतात. तो शेतीचा कारभार शेतमालकाच्या वतीने बघायचा. बहुतेक या विश्वासपात्र दिवाणजीचे जीवन याच शेतमालकाच्या सेवेत खर्च होत असे. अशाच एका दिवाणजीच्या सेवेबद्दल त्याचा मालक हयात नसताना काय घडते हे आपण समोर बघणार आहोत. एका जमीनदाराकडे एक विश्वासपात्र दिवाणजी होता. तो त्या मालकाकडे आपल्या तरुणपणापासून नोकरी करत होता. त्या घरात मालकानंतर सन्मानाने ओळखला जाणारा व्यक्ती म्हणजे गणू दिवाणजी. तो शेतमालकाचे शेतीपासून ते घरादाराचे सर्व काम बघायचा. घरात काही समस्या निर्माण झाली तरी त्याची विल्हेवाट लावण्याचे काम गणू दिवाणजी करणार. मालक जिवंत असेपर्यंत गणू दिवाणजींना फार किंमत होती त्या घरात. शेतमालक फार वृद्ध झाल्यामुळे मालकाने पूर्ण कारभार आपल्या ज्येष्ठ मुलाला दिला होता. ज्येष्ठ मुलाला सांगितले की हे मुला, आपले गणू दिवाणजी हे तुला पिता समान आहेत. तू जसा माझा आदर राखतो तसा तू त्यांचा पण राखत जा. ते आपले फार विश्वासपात्र दिवाणजी आहेत. या व्यवसायात त्यांचा अनुभव माझ्यापेक्षाही दांडगा आहे. तुला त्यांच्यापासून बरेच काही शिकता येईल. पुढे जीवनात त्यांचा फायदा तुला आणि आपल्या कुटुंबाला नक्कीच होणार. वडील जिवंत असेपर्यंत मुलाने गणू दिवाणजीसोबत मतभेद असताना सुद्धा जुळवून घेतले. या गोष्टीची जाणीव शेतमालकांच्या पण लक्षात येत होती. पण हा मतभेद म्हणजे पिढीचे अंतर समजून शेतमालक त्याकडे दुर्लक्ष करायचा. अचानक एक दिवशी शेतमालकाचा मृत्यू झाला. त्यामुळे गणू दिवाणजीला फार दुःख झाले. त्यातून ते कसेबसे बाहेर निघाले आणि आपल्या मालकाच्या परिवाराला आता आपणच सांभाळले पाहिजे हे आपले कर्तव्य समजून तो मालकाच्या मुलाला जिथे तो चुकत असे तिथे मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत असे. पण शेतमालकाच्या मुलाला ही ढवळाढवळ आवडत नसे. त्यामुळे तो गणू दिवाणजींचा नेहमी अपमान करत असे. सारख्या अपमानामुळे शेवटी गणू दिवाणजींनी निर्णय घेतला की आता आपल्याला चाकरी करायची नाही आणि त्यांनी चाकरी सोडून दिली. पण मनाने ते फार दुःखी झाले होते. आपण आपल्या मालकाला दिलेले वचन शेवटपर्यंत निभवू शकलो नाही. आपण त्या परिवाराची आपल्या शेवटच्या घटकेपर्यंत सेवा करू शकलो नाही.
या खंतमुळे ते सारखे चिंतित व नाराज असायचे आणि गावठाणातील एक घनघोर चिंचेच्या झाडाखाली पडून सारखे विचारात राहायचे. त्यांना अशा परिस्थितीत बघून गावातील तरुण ज्येष्ठ मंडळी पण दुःखी होत असत. हे त्या झाडावर असणाऱ्या भूताला पण लक्षात आले आणि त्याने गणू दिवाणजींची मदत करण्याचे ठरवले. त्यासाठी त्याने त्या शेतमालकाकडे चाकरी करण्याचे ठरवले. मग तो शेतमालकाकडे चाकरी मागण्यासाठी गेला. मालकाने त्याला विचारले, अरे तू या गावात नवीन दिसतोस, याच्या पहिले मी तुला कधी बघितले नाही. त्यावर तो म्हणाला, मालक, मी बाजूच्या गावात राहत असतो. मी तुमच्या वडिलांना आणि तुमचे गणू दिवाणजींना पण ओळखतो. ते सध्या कुठे दिसत नाहीत. त्याने पुष्कळ जुन्या वडिलांसंबंधित गोष्टी त्या शेतमालकाला सांगितल्या होत्या. त्यामुळे त्याचा त्याच्यावर एकदम विश्वास बसला. त्याने सांगितले, गणू दिवाणजी आता फार म्हातारे झाले आहेत. त्यांची विवेकबुद्धी पण आता पहिलेसारखे काम करत नाही. त्यामुळे त्यांना मी आता विश्रांती घेण्याचा सल्ला दिला आहे. त्यामुळे मला आता एक होतकरू विश्वासपात्र नवीन जवान व चतुर दिवाणजीची आवश्यकता आहे. तू त्यांचा कारभार सांभाळू शकशील का? आणि तू किती पगार घेणार? तेव्हा तो भूत म्हणाला, मालक, मी ते सर्व काम करणार जे तुम्ही मला सांगणार. त्यासाठी मला काही पगार वगैरे नको. अरे असे कसे? हे कसं शक्य आहे की तू पगार न घेता सर्व कामे करणार? हो मालक, मी करणार सर्व कामे, पण माझी एक अट आहे, ती तुम्हाला पूर्ण करावी लागेल. स्वार्थापायी त्याने त्याला आपली अट ठेवावयास सांगितले. मालक, उद्यापासून कामाला आल्यावर माझे एक काम संपले की मला दुसरे काम लगेच सांगा. जर तुम्ही मला दुसरे काम दिले नाही तर मी तुमच्यावर हल्ला करेन आणि तुम्हाला ठार करून टाकेन. अट मंजूर असेल तर सांगा, नाहीतर मी चाललो. शेतमालकाने थोडा विचार केला की आपल्याकडील सर्व माणसांना आपण काढून टाकू, मग आपल्याकडे याच्यासाठी कामच काम असणार. क्षणात विचार केल्यानंतर त्याने होकार दिला. ठरल्याप्रमाणे तो भूत दुसऱ्या दिवशी कामाला आला. मालक काम सांगत जात होते आणि भूत ते काम लगेच करून टाकत होते आणि पुन्हा पुन्हा मालकाला काम सारखे मागत होते. भीतीपोटी तो सारखे काम सांगत जात होता. शेवटी त्याच्याकडे सांगायला काहीच काम उरले नाही. आता जर आपण याला काम सांगितले नाही तर हा आपल्यावर हल्ला करणार आणि आपल्याला ठार मारणार. या भीतीने काय करावे त्याला समजत नव्हते. शेवटी त्याला आपल्या वडिलांनी दिलेला सल्ला आठवला आणि तो लगेच धावत धावत गणू दिवाणजींकडे गेला. त्यांचे चरण स्पर्श करून त्यांची क्षमा मागितली. आपल्यावर आलेल्या संकटाविषयी माहिती दिली. सर्व माहिती मिळाल्यावर गणू दिवाणजींच्या लक्षात सर्व बाबी आल्या आणि जुने सर्व मनमिटावू विसरून मालकाच्या मुलाची मदत करण्याचे ठरवले. शेतमालक गणू दिवाणजींच्या सोबत आपल्या घरी गेले. त्या भूताला सांगितले, अरे बाबा, तू काम करून करून थकला असशील, आता पुरे कर.
पण तो म्हणाला, गणू दिवाणजी, जर मला तुम्ही किंवा तुमच्या मालकाने काम सांगितले नाही तर मी तुमच्या मालकावर ठरलेल्या अटीप्रमाणे हल्ला करणार आणि त्याला मारून टाकणार. शेवटी गणू दिवाणजीने आपली अक्कल लढवली. त्याला एक मलखांब तयार करण्यास सांगितले व समोरच्या अंगणात गाडण्याचा हुकूम दिला. भूताने तो मलखांब समोरच्या अंगणात गाडला. शेवटी गणू दिवाणजीने त्याला मलखांबावर जोपर्यंत मी नाही म्हणून सांगत नाही तोपर्यंत सारखे खालून वर व वरून खाली करत राहायचे काम सांगितले आणि तो असे करायला लागला. शेवटी भूत गणू दिवाणजीला नतमस्तक झाले आणि ते मग निघून गेले. या कथेवरून आपण बोध घेऊ शकतो. आपला आपल्याविषयी कितीही आत्मविश्वास असला तरी वृद्ध माणसांचा अनुभव खूपच मोलाचा असतो. वृद्ध माणसाला विनाकारण डावलू नये, त्यांचा सन्मान करायचे शिकले पाहिजे. म्हणून आपण इतिहासातील घटनांचा सारखा आढावा वेळोवेळी घेत राहिले पाहिजे. मित्रांनो, आजची कथा आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.